भारतीय जनता पक्षाची भूमिका खूप स्पष्ट आहे. महायुतीमध्ये असलेल्या सर्व पक्षांनी आपापले उमेदवार आपणच ठरवायचे आहेत. विषय फक्त NawabMalik यांच्या अधिकृत राष्ट्रवादी काँग्रेस ajitpawar गटाच्या उमेदवारीबद्दल आहे. भारतीय जनता पक्षाची भूमिका या अगोदरही देवेंद्रजींनी स्पष्ट केली, मी वारंवार केली आणि पुन्हा एकदा सांगतोय, NawabMalik यांच्या उमेदवारीबद्दल भारतीय जनता पक्षाची भूमिका हीच आहे की भारतीय जनता पक्ष NawabMalik यांचा प्रचार करणार नाही, प्रचार करण्याचा विषय येत नाही. आमची भूमिका दाऊद आणि दाऊदशी रिलेटेड केस या संदर्भातल्या व्यक्तीच्या प्रचाराची नाही. विषय राहतो सना मलिक यांना दिलेल्या महायुतीच्या उमेदवारीचा. त्या संदर्भातला असा कुठलाही पुरावा आणि माहिती जोपर्यंत समोर येत नाही तोपर्यंत महायुतीचा उमेदवार हाच भाजपचा उमेदवार आहे याबद्दल दुसरा प्रश्न उपस्थितच होत नाही. आणि म्हणून आमची भूमिका आम्ही या ठिकाणी स्पष्ट करतो आहोत.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी BAKHARLiveच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.